कोण कोण आहे? वजनदार नका लोक जाऊ.
नाही नाही, आले कुणी म्हणा.
कोण तुळशीराम?
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यात गेल्या 24 तासात प्रचंड अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यातील पाटोदा शिरूर तालुका हा अक्षरशः पाण्याने व्यापला गेला आहे. शिरूर तालुक्यात असंख्य गावं पाण्याखाली गेले. तिथलं जीनजवन आहे ते अक्षरशः विस्कळलं गेलं आहे. शासन प्रशासन जरी मदत करत असलं तरी नागरिकांचे प्रचंड हाल आहेत. शेती पिके पाण्याखाली दबले गेलेत. त्यामुळं त्या ठिकाणची परिस्थिती कशी झाली आहे पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
ते वाघोलकरण ते पाठवलेले ते. ते पाण्याने ते पाण्यात त्यांचे 2-3 माणसं गुंतलेत ना. हे पहा मानकर वस्ती, कोळवाडी येथील मानकर वस्तीत सिंदफणा नदीचं पाणी 1 किलोमीटर पात्रापासून बाहेर.
सर्व काय डीएमला पाठवायचे. डीएमला कैलास पण मला मला पाठव, मी डीएमला पाठवतो.
ओटा नाही का पुढचा, ते बुजायला लागला हळूहळू.
अशोक सर, अशोक पाण्यामध्ये थोडं पाण्यामध्ये.
नाही घुसणार ना अजून पाणी वाढलं.
हे बघा साहेब, असे इतकले पाणी शिरलं सध्या गावामध्ये. तर गोरगरिबांनी कसं करायचं? इतकं म्हणजे शाळा वगैरे समजा नुकसान आहे लोकांच्या, धान्य वगैरे समजा म्हणजे असे एकदम हे होऊन गेले.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.